दोस्त अरुण कदम. आज मी आलोय जे आम्ही यूट्यूबवरती खूप चर्चित झाले होते, जे आमचे मित्र आज झालेत मित्र, आणि खरं तर आमचे बंधू ज्यांना मी सन्मानाने जय भीम बोलू शकतो असे आमचे शिक्षक, त्यांच्या ऑफिसमध्ये आज आलो. खरं तर एका तासातच आम्हाला एका ठिकाणी बाहेर जायचं होतं, पण आमच्या अशा गप्पा आणि अशा चर्चा रंगल्या. बुद्ध म्हणजे काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काही विषय, काही त्यांचं म्हणणं काय होतं, त्यांचं भविष्य काय होतं, की त्यांना भविष्यात की ही जी माझी येणारी पिढी आहे त्यांच्यावर काय अपेक्षा होत्या किंवा ते कसे वागतील, या सगळ्या गोष्टी विचार करत असताना नेमकं काय काय घडलं, तर जो अभ्यास कदाचित मलाही नव्हता, जो मला माझ्या मिसेसलाही नव्हता, तो इथं आमच्या ऐकून घेतलं, समजून घेतलं.
तो इथे ऐकायला ऐकून घेतला, समजून घेतला.
बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्याच्यावर अजून प्रश्नचिन्ह आहेत की आम्ही जे ऐकलेल्या गोष्टी त्याच खऱ्या आहेत की हे म्हणतात त्याच खऱ्या आहेत. पण यांच्याकडे पुरावासहित सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे त्यांनी अनेक पुस्तके लिहिली, त्याच्या माध्यमातून तुम्हाला कळेल. पण so I am proud of you की मी यांना भेटलो, ते त्यांनी मला बोलवलं, पण मला जास्त आनंद झाला की मी त्यांना भेटल्याचा. So thank you
Rohit sir.
Rohit sir, thank you. मला तुमच्या बरोबर सारखं सारखं पुन्हा पुन्हा भेटायला आवडेल, पुन्हा पुन्हा बसायला आवडेल, माझ्या ज्ञानात भर पडेल. मी समाजासाठी काही करू पाहतोय, म्हणजे तर त्याला वाव कुठे मिळणार असेल तर सर तुमच्याकडे. Rohit sir, thank you, thank you, thank you very much. तुम्ही मला इथे आल्यावर माझा सन्मान केलात, माझा सत्कार केलात, माझ्या बायकोचा सत्कार केला, त्याबद्दल मनापासून मी जाम भारी आहे, म्हणजे जाम भारी वाटलं ना, आता कुठं आलोय मी आज. ऍक्च्युअल गोल्ड म्हणजे आमचं गोल्ड या विषयावरती खूप विश्वास आहे, कारण माझ्या बायकोला सोनं जास्त आवडतं, हे जास्त दुसरं काही आवडतच नाही. तर ती इकडे येऊन तिलाही जाम भारी वाटलं. सो thank you.
गोल्डची बिस्किटं बघितले होते, आता गोल्डचं वीट बघितली मी.
रिअल वीट बघितलंय आणि ते आता दिलं तर असं झालं मग थोडा वेळ फोटो काढताना. सो thank you Rohitji. मला पुन्हा पुन्हा आपल्याबरोबर भेटायला आवडेल आणि आपल्या समाजासाठी जसं तुम्हाला योग्य वाटते तसं मी तुम्हाला सहकार्य करेन. So thank you.